गणोरे, तालुका अकोले, जिल्हा अहिल्यानगर येथे अकोले तालुक्याचे आमदार डॉक्टर किरणजी लहामटे यांनी गणोरे व गणोरे परिसरात ढगफुटी सदृश्य प्रचंड पावसाने नुकसान झालेल्या भागाची पाहणी केली. यावेळी आमदार डॉक्टर किरणजी लहामटे साहेब, तहसीलदार डॉक्टर सिद्धार्थजी मोरे, तालुका कृषी अधिकारी श्री गिरीसाहेब, समशेरपूर कृषी मंडळाधिकारी, महसूल मंडळाधिकारी श्री दत्ता दातखिळे तात्या, कृषी सहाय्यक तळपे मॅडम आदी अधिकारी यांना घेऊन प्रत्यक्ष शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन शेतातील साठवलेले कांदे, त्यांचे झालेले नुकसान, शेतकऱ्यांच्या कांदा चाळींचे झालेले नुकसान या सर्व नुकसानीचे तातडीने पंचनामे करण्याचे आदेश संबंधित अधिकाऱ्यांना आमदार महोदयांनी दिले. त्याचबरोबर अनेक नागरिकांचे घरांचेही नुकसान मोठ्या प्रमाणात झालेले आहे, त्याचीही पाहणी आमदार डॉक्टर किरण लहामटे यांनी करत महसूल प्रशासनाला आदेशित करत घरांच्या भिंती पडल्यात, कौल उडून गेलेत, पत्रे उडून गेलेत आदींचे तातडीने नुकसानीचे पंचनामे करण्याच्या सूचना केल्यात. पंचनामे नुसते न करता ते नेमकी होतात की नाही, कागदावर येतात की नाही हेही नागरिकांनी तपासावे व त्याबाबत काही अडीअडचणी असल्यास आमदार जनसंपर्क कार्यालय अकोले या ठिकाणी येऊन माहिती द्यावी अथवा आमदारांशी संपर्क साधावा, असे आमदार डॉक्टर किरण लहामटे साहेब यांनी सांगितले. आमदारांच्या दौऱ्याच्या दरम्यान ग्रामविकास अधिकारी व तलाठी अनुपस्थितीबाबत आमदारांनी नाराजी व्यक्त केली. या नुकसानी पाहणी दौऱ्यावेळी अनेक अधिकारी, तहसीलदार, कृषी अधिकारी यांच्यासोबत स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे तालुका अध्यक्ष सुशांत आरोटे, युवक तालुका अध्यक्ष शुभम मंबरे, राष्ट्रवादीचे नेते सुरेशजी नवले, अकोले तालुका पंचायत समितीचे पंचायत समिती सदस्य संत नामदेवजी आमरे, अशोकजी आहेर, गणोरे विविध सेवा सहकारी सोसायटी चेअरमन सन्माननीय भगवानजी खतोडे, राष्ट्रवादीचे नेते नवनाथजी पवार, भाऊसाहेब आमरे सर, मधुकरजी दातीर, गोरख आहेर, सुनील उगले, डोंगरगाव ग्रामपंचायतीचे सरपंच दशरथजी उगले आदी कार्यकर्ते यावेळी व नागरिक तसेच शेतकरी, अधिकारी, कर्मचारी यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
इकडे दोघी आहे इकडं. मग आता राहताय कुठं ताई तुम्ही?
तात्पुरती.
बर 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 बर. ताई, मुलं किती आहे तुम्हाला? ही मुलगी आहे?
नाही, ही नाही.
बाकी आहे. मुलगी काय करते?
शाळेत जाते.
कितवीला?
आता 10वीचे पेपर.
10वीचे पेपर. शुभम, खास करून यांचा पंचनामा करून ग्रामसेवकाकडनं हे तलाठीन ते पंचनामा ह्या याच्यामध्ये हे वादळात उडालं म्हणून याला प्राधान्याने हे करा. तसं यांना सांगतो सरकारला.
तुम्ही काय करा,
इथून खालून गेलं पाणी, खालून पाणी गेलं, खालून पाणी गेलं.
आहे त्याला त्याची निवड करून झाका लवकर आहे ती.
हा, दाखवा, हा.
रस्ता बरा आहे, खाली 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 खाली.
एका इथून हे बाय, त्या इथून पाणी गेलं.
त्याला काय करा बरं का बाबा, ते नुकसान तर झालं तुमचं, बाकीचं हे निवड करून
हा. थोडं पाणी निघतील, हा, निघतील.
माणसं लावून घ्यायला पाहिजे. आज परत पाऊस येणार आहे.
तिथे.